नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 12 नोव्हेंबर बुधवारच्या दिवशी आपण कालभैरव जयंती साजरी करणार आहोत. या दिवसाला कालाष्टमी असंही म्हटलं जातं. हा दिवस भगवान शिवांच्या उग्र आणि शक्तिशाली रूप असलेल्या भगवान कालभैरवांना समर्पित आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी कालभैरवांची भक्ती आणि पूजा केल्याने जीवनातील शत्रू, अडचणी आणि धनाच्या संबंधित सर्व समस्या दूर होतात. या दिवशी केलेली प्रार्थना आणि साधना अत्यंत फलदायी मानली जाते. असं म्हटलं जातं की कालभैरवांची पूजा केल्याने मनुष्य भय, अडथळे आणि नकारात्मक शक्तींपासून पूर्णपणे मुक्त होतो. भूतबाधा, जादूटोणा, नजरबाधा आणि अशुभ ऊर्जा यांचा प्रभाव आपल्या आयुष्यातून नाहीसा होतो आणि भक्तावर नेहमी भगवान कालभैरवांची कृपा राहते. भगवान कालभैरव हे दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात भगवान शिवांचा एक अवतार आहेत, जे क्रोध, शक्ती आणि न्याय यांचे प्रतीक मानले जातात. त्यांना पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि आकाश या पंचमहाभूतांचे अधिपती म्हटलं जातं. कथेनुसार जेव्हा ब्रह्मदेवानी भगवान शिवांचा अपमान केला तेव्हा शिवांच्या क्रोधातून कालभैरवांचा जन्म झाला आणि त्या दिवसापासूनच हा दिवस कालभैरव जयंती म्हणून साजरा केला जातो. त्यामुळे हा दिवस अत्यंत पवित्र, शक्तिशाली आणि शुभ मानला जातो. या दिवशी कालभैरवांच्या पूजेसोबतच काही विशेष उपाय केल्याने जीवनातील संकट दूर होतात आणि समृद्धी प्राप्त होते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी आणि सोपा असा उपाय सांगणार आहे. उद्या बुधवारच्या दिवशी म्हणजेच कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, फक्त चिमूटभर काळे तीळ भगवान कालभैरवांना अर्पण करा. एवढं साधं केल्याने घरात चोहोबाजूनी पैसा येऊ लागेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि फक्त 24 तासातच घरातली नकारात्मकता, नजरबाधा आणि इडापिडा पूर्णपणे नाहीशी होईल. कुटुंबात भरभराट, सुख, शांती आणि प्रगती येईल. या काळ्या तिळांचा उपाय हा नेमका कुठे आणि कधी करायचा याची सविस्तर माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय सांगणार आहे, जो तुम्हाला उद्या म्हणजेच बुधवारी येणाऱ्या कालभैरव जयंतीच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी काही उपाय सकाळी करायचे आहेत आणि काही संध्याकाळी करायचे आहेत. कालभैरव जयंती हा एक असा दिवस आहे जो आपल्या आयुष्यातील दुःख, संकट, अडचणी, शत्रूंचा त्रास, नजरबाधा आणि करणी यासारख्या सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टींपासून मुक्ती मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. असं म्हणतात की या दिवशी केलेले प्रत्येक उपाय अतिशय फलदायी ठरतात आणि त्यांचे परिणाम निश्चितच मिळतात. कालभैरव जयंतीच्या दिवशी काळ्या तिळाला विशेष महत्त्व असतं.
ज्योतिषशास्त्रानुसार काळे तीळ हे वाईट नशीब दूर करण्यासाठी, आर्थिक समस्या कमी करण्यासाठी आणि घरात सुख, शांती, समृद्धी आणण्यासाठी अत्यंत शुभ मानले जातात. या दिवशी काळ्या वस्तूंना सुद्धा मोठं महत्त्व असतं, जसं की काळे उडीद, काळे कपडे आणि काळे तीळ या वस्तूंचं दान किंवा अर्पण या दिवशी केल्याने आयुष्यातील अडथळे दूर होतात. जर तुमच्या घरात सतत अडचणी येत असतील, शांती टिकत नसेल, पैसा घरामध्ये थांबत नसेल, वारंवार वादविवाद होत असतील, मुलांची प्रगती थांबलेली असेल किंवा घरावर नजरदोष किंवा नकारात्मक ऊर्जा असल्याची जाणीव होत असेल तर या सर्व समस्या दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत उपयोगी ठरतो. उद्या सकाळी लवकर उठा, त्यानंतर पाणी तुम्हाला स्नानासाठी काढायचं आहे आणि त्या पाण्यात प्रत्येकाने थोडेसे काळे तीळ टाका. घरातील प्रत्येक व्यक्तीने या काळ्या तिळांचं पाणी वापरून स्नान करावं. असं केल्याने शरीर, मन हे दोन्ही शुद्ध होतात आणि कालभैरवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. जर कोणावर नजरबाधा किंवा काही नकारात्मक प्रभाव असेल तर तो आपोआप नष्ट होतो. त्यामुळे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी या पाण्यानं स्नान करणं आवश्यक आहे. स्नानानंतर देवघरातल्या देवांची भक्तिभावाने पूजा करा. जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ मिसळून त्यावरती अभिषेक करा. त्यामुळे पितृदोष आणि वास्तुदोष हा दूर होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. कारण भगवान शिवशंकर हेच कालभैरव आहेत आणि या दिवशी त्यांची पूजा केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता नाहीशी होते. पूजा झाल्यानंतर धूपदीप अगरबत्ती लावून घरातलं वातावरण प्रसन्न करा आणि त्यानंतर देवघरामध्ये जो तुम्ही नेहमी दिवा लावता त्या दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाका. काळे तीळ हे संपत्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहेत. या दिव्यामध्ये त्यांचा समावेश केल्याने घरात धनप्राप्तीचे मार्ग खुलतात, आर्थिक स्थिरता मिळते आणि दारिद्र्य नष्ट होतं. तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा अर्चा करून झाल्यानंतर तुम्हाला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला एक मुठभर काळे तीळ जे आहेत तर ते एका कागदामध्ये ठेवून त्याची एक पुडी तयार करायची आहे आणि त्यानंतर ते मुठभर काळे उडीद तुम्हाला एका कागदावरती ठेवून त्याचं सुद्धा तुम्हाला एक पुडी तयार करायची आहे. त्यानंतर काळे तीळ आणि काळे उडीद घेऊन तुम्हाला कालभैरवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. कालभैरवांचं मंदिर नसेल तर तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये गेला तरी सुद्धा चालेल आणि तिथे जाऊन तुम्हाला हे काळे तीळ आणि काळे उडीद जे आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळेला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या मनातील, तुमच्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही उद्या कालभैरवांना किंवा महादेवांच्या मंदिरात या दोन वस्तू अर्पण केल्या तर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही संकट असले, कितीही अडथळे असले तर ते 100% दूर होतील. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर उद्या आवर्जून तुम्हाला काळे तीळ त्या पाण्यामध्ये मिसळून जे पाणी आहे तर ते तुम्हाला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. त्यामुळे आपल्या कुंडलीतला राहू केतू शनीचा वाईट प्रभाव जो आहे तर तो दूर होतो आणि आपल्या मागे काही साडेसाती असेल तर ती सुद्धा निघून जाते आणि घरामध्ये चोहोबाजूनी पैसा येऊ लागतो. कारण या झाडामध्ये साक्षात देवी लक्ष्मी सुद्धा वास करत असते आणि म्हणून हा उपाय केल्यामुळे घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग देखील मोकळे होतात.
तसेच तुम्हाला उद्या संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 ते 10 वाजेपर्यंत आपल्या कुटुंबातील सदस्यांची प्रगती होण्यासाठी, आपल्या घरातील सदस्यांना कोणाची नजर बाधा लागलेली असेल किंवा नजर दोष लागलेले असतील, त्यामुळे मुलं हट्टीपणा करत असतील किंवा घरातील एखादी मोठी व्यक्ती असेल जी सतत चिडचिड करत असेल, घरामध्ये सततच आजारपण येत असेल, क्लेश होत असेल, तर उद्या एक मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ आपल्या घरातील सदस्यांच्या डोक्यावरून तुम्हाला 7 वेळेला फिरवून घ्यायचे आहेत. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला हे काळे तीळ जे आहेत तर ते फिरवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर घराच्या बाहेर जाऊन उत्तर दिशेला तुम्हाला ते फेकून द्यायचं आहेत. त्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये ज्या काही समस्या असतील तर त्या निघून जातात. तसेच धनहानी जी आहे तर ती सुद्धा कमी होते. आपल्या घरातील सदस्यांना कुणाची नजर लागलेली असेल तर ते वाईट नजर लागलेली आहे तर ती सुद्धा निघून जाते. म्हणून हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला नक्की करायचा आहे. एकच मूठभर काळे तीळ सर्वांवरनं उतरवून घ्यायचं आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगळे काळे तीळ घेण्याची गरज नाही. त्याचबरोबर तुम्हाला जर उद्या शक्य असेल तर एका गरजू व्यक्तीला काळे तीळ दान करायला विसरू नका, कारण या दिवशी तिळाचं दान करणं म्हणजे काळ्या तिळाचं दान करणं अतिशय शुभ आणि महत्त्वाचं मानलं जातं. असं म्हटलं जातं की काळे तीळ दान केल्याने आयुष्यातील प्रगतीचे मार्ग खुले होतात, अडथळे दूर होतात आणि उद्योग व्यवसायामध्ये यश मिळतं. त्यामुळे उद्याच्या दिवशी शक्य असेल तितके काळे तीळ तुम्ही नक्कीच दान करा. अगदी थोडेफार जरी असले तरी सुद्धा त्याचं फळ हे अत्यंत मोठं आहे. तर हे काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते आपल्याला उद्या कालभैरव जयंतीच्या दिवशी श्रद्धा आणि भक्तिभावाने करायचे आहेत. हे उपाय अतिशय सोपे असले तरी त्याचा परिणाम तुम्हाला लगेचच दिसून येईल. या दिवशी केलेल्या प्रत्येक चांगल्या कृतीचा आशीर्वाद तुम्हाला निश्चितच मिळतो. जर तुम्ही हे उपाय मनापासून केले तर तुमच्या जीवनातील वाईट काळ दूर होईल, अडचणी संपतील आणि तुमचं भाग्य उजळल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.